नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. पायांच्या बोटावर केस असणे शुभ की अशुभ, काय सांगते समुद्रशास्त्र, जाणून घ्या. पायाच्या बोटापासून ते मानेवरील तिळापर्यंत शरीरावरील लहान गोष्टींमुळे आपले नशीब बदलू शकते. तसेच तुमच्या हातांवरील रेषा, तुमच्या कपाळाचा आकार, तुमचे डोळे, नाक, कान आणि अगदी तुमच्या पायाच्या बोटांचा आकार इत्यादी बऱ्याच गोष्टींमुळे तुम्हाला आपल्या भविष्याबद्दल समजू शकते. त्यासोबतच लोकांच्या पायांच्या बोटावर केस असतात. पायांच्या बोटावर केस असणे सामुद्रिक शास्त्रानुसार पायाच्या बोटावर केस असणे ही सामान्य गोष्ट मानली जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या पायाच्या बोटावर केस असतील तर त्याचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन कसे असेल आणि त्याचे भविष्य कसे असू शकते हे ठरवता येऊ शकते. बऱ्याचदा पायाच्या बोटांवर केस नसतात किंवा ते खूप हलके असतात, पण काही लोकांच्या पायाच्या बोटावर जाड आणि स्पष्ट केस असतात. ज्योतिषशास्त्रात ही गोष्ट सामान्य मानली जात नाही. नशीब चांगले असण्याचे संकेत. सामुद्रिक शास्त्रानुसार पायाच्या बोटांवरील केस हे व्यक्तीच्या उज्ज्वल नशिबाचे लक्षण आहे. कपाळावरील केस संपत्ती, समृद्धी आणि आनंद दर्शवतात. अशा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मजबूत असतात आणि आपल्या प्रयत्नांनी जीवनात उंची गाठते. मात्र ही लोक खूप मेहनती असतात. या लोकांना नेहमी नशिबाची साथ मिळते. तसेच या लोकांना व्यवसाय, नोकरी किंवा कोणत्याही विशिष्ट क्षेत्रात उत्तम यश देखील मिळते. स्वावलंबी असतात. असे लोक ज्या लोकांच्या पायांवर केस असतात असे लोक खूप स्वावलंबी, जबाबदार आणि आत्मविश्वासू असल्याचे मानले जाते. ते नेहमी त्यांच्या मुद्द्यांवर ठाम असतात आणि निर्णय घेण्यास अजिबात संकोच करत नाही. अशा लोकांमध्ये नेतृत्व क्षमता खूप चांगली असते. अशा व्यक्तींना धार्मिक विषयात जास्त आवड असते. तसेच या लोकांमध्ये समजून घेण्याची वृत्ती जास्त असते. या गोष्टींची घ्या काळजी. ही गोष्ट शुभ मानली जात असली तरी ज्या लोकांच्या पायांच्या बोटांवरील केस जाड आणि खडबडीत असतात त्या व्यक्तीमध्ये राग आणि अहंकाराचे लक्षण असू शकते. असे लोक कधीकधी खूप रागवतात, अविचारी निर्णय घेतात. त्यामुळे अशा लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे या लोकांनी नेहमी बोलताना किंवा वागताना ध्यान आणि संयम बाळगला पाहिजे. मेहनत घेऊन नाव कमवा. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या लोकांच्या पायांच्या बोटांवर केस असते अशा लोकांना नशिबाची साथ लाभते. ते केवळ नशिबावरच अवलंबून राहत नाही. मात्र अशा लोकांना कठोर मेहनत घ्यावी लागते. असे लोक ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव आजूबाजूच्या लोकांवर पडतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.